नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी कांदा खोबऱ्याचं वाटण करून ही सुक्या सोड्याची भाजी, रस्सा भाजी असते ना, ती केलेली आहे. आपण कोलंबीची करतो कशी त्याचप्रमाणे ही सुक्या सोड्याची भाजी केलेली आहे. कांदा टोमॅटोची भाजी पण माझ्या चॅनलवर आहे सुक्या सोड्याची, ती पण आपण पाहू शकता. तर चला तर आपण आता ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, आता हे सुक्या सोड्याचा आपल्याला रस्सा करायला घ्यायचा आहे ना, तर हे बघा मी हे सुके सोडे जवळजवळ अर्धा तास गरम पाण्यामध्ये, चांगल्या उकळत्या पाण्यामध्ये हे भिजत ठेवलेले आणि रश्श्याला भाजी लागणार त्या कांदा खोबऱ्याचं वाटप लागणार आहे, ते मी आता करून घेणार आहे, नाही आहे माझ्याकडे म्हणून. आलं लसूण, जरा कोथिंबीरचे देठ, कढीपत्ता हे सर्व वाटपात घालणार. एक बटाटी कापून घेतली आहे, सालासकट घेतली आहे, छान अशी चव येते. एक टमाटर बारीक केलेलं आहे, लसूण, कांदा, कोथिंबीर हे फोडणीसाठी आणि आपल्याला मसाले आणि कोकम वगैरे लागणार आहे. तर चला आपण आता हे सोड्याचा रस्सा करायला घेऊया. बघा, प्रथम आपण आता हा तेल घालून घेतलेला आहे, तर आता कांदा घालून घेऊया आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. तर आलं लसूणची पेस्ट पण केलेली नसते, तर म्हणून मग मी त्यामध्ये घालून घेणार. माझ्याकडे केलेलं असलं तर मग हे सर्व पटकन होतं, आता केलेलं नाही आहे म्हणून तुम्हाला मी हे कसं करतात ते दाखवते आणि आपण हे करायला घेऊया. आता प्रथम हा व्यवस्थित कांदा भाजून घेऊया. खोबरं ऑलरेडी माझं मी भाजूनच ठेवते कधी पण आणल्यावर थोडंफार, आणि मग ते असं कांदा भाजून घेतला तर खोबऱ्याचं पटकन भाजलं जातं आणि मग वाटप तयार होतं. आता हे मी कांदा भाजून घेते, छान असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, कांदा असा थोडा भाजत आला तर ह्यामध्ये थोडं हे आपण आले पाच सहा पाकळ्या आले आणि थोडंसं अर्धा तुकडा लसूणचं कापून घेतलं आहे, ते पण असं ह्यामध्ये भाजून घ्यायचं. आलं लसूणची पेस्ट नसेल केलेली तर हे अशा पद्धतीने हे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण काढू शकतो. हे बघा, हे आता कांदा आणि लसूण वगैरे व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपल्याला हे भाजलेलं खोबरं आहे ना, त्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. ते भाजून ठेवल्यामुळे थोडं थंड असतं ना, त्यामुळे थोडंसं असं गॅस बंद करायचा आणि ते परतवून घ्यायचं. आता हे मी परतवून घेते आणि परतवून घेत असताना ह्यामध्ये आपण हे कढीपत्ता आणि कोथिंबीरचे देठ पण घालून घ्यायचे, छान लागतात वाटपामध्ये. असे देठ फेकून द्यायचे नाही, असे वाटण करताना ह्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा, छान असं आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. छान असं आपलं वाटप आता थंड झालेलं आहे, आपण त्या मिक्सरमधून फिरवून घेऊया आणि मग ही पुढची रेसिपी करायला घेऊया. आता आपण रस्सा करायला घेऊया सो सोड्याचा. त्यासाठी मी एक पळी ह्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता तेल थोडं तापत आलं ना, तसं पहिली लसूण घालून घ्यायची. लसूण पहिली घातल्यामुळे काय होते माहिती आहे, आपल्या कोणत्या पण जेवणाला अशी छान अशी चव येते. आता ही लसूण व्यवस्थित थोडी लाल होऊ देऊया.
हे बघा लसूण लाल होत आली तसं मी गॅस जरा बारीक करते, नाही तर काय माहिती असं उडतं ना कढीपत्ता वगैरे टाकल्यावर. हे बघा त्याच्यामुळे बारीक करून हे कढीपत्ता आणि कांदा घालून घ्यायचा. कांदा पण असा थोडा नरम झाला काय मग आपण टमॅटो घालून घ्यायचा. हे बघा कांदा आता छान असा नरम होत आला आहे. तसं आपण आता एक टोमॅटो कापून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा. आपण कसं कोलंबीचा ओल्या कोलंबीचा जसा आपण रस्सा करतो ना त्याप्रमाणेच हे करून घ्यायचं, छान होतं. आणि सुक्या सोड्यामुळे ती छान अशी चव लागते. आता थोडासा टोमॅटो नरम होऊ द्यायचा, जास्त नाही, अगदी थोडा, कारण तो नंतर शिजला जातो, त्याचा थोडासा कच्चापण निघून गेला पाहिजे, ह्याच्यासाठी थोडा नरम होऊ द्यायचा. हे बघा टमाटर असे थोडे नरम होत आले तर ह्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. गरम मसाला आहे, मालवणी मसाला, हळद आणि लाल तिखट. आणि किती किती काय घेतलं आहे तो मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि वाटपाचं आपण जेव्हा काही करतो ना तेव्हा थोडासा मसाला जास्त घालायचा आणि ज्यांना जर तिखट जास्त आवडत नसेल त्यांनी कमी तिखट खाल्लं तरी चालतं. आता हा छान असा मसाला परतून घेते. हे बघा मसाला आपण असा छान परतून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं आहे ना, आलं लसूण सर्व घालून, ते आता ह्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा कांदा खोबरं आपण आता छान असं परतून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये सोडे आणि बटाटे घालून घ्यायचे आहे आणि मग पाणी घालून व्यवस्थित असं शिजू द्यायचं. आणि हे सोडे मी व्यवस्थित परत धुतले हां. आणि ही बटाटी छान असं रस्सा तयार होतो बटाटी आणि सुके सोडे वापरून. आता हे छान असं आपण परतून घेऊया. हे बघा छान असं आपण परतून घेतले. तर आता ह्यामध्ये आपल्याला हे भरपूर पाणी घालून शिजवून घ्यायचे, जेणेकरून सोडे आणि बटाटी व्यवस्थित शिजली जातात. आणि आपल्याला रस्सा किती पातळ हवा आहे किती जाड हवा आहे त्यानुसार ते पाणी घालून घ्यायचं, कारण सोडे आधी आपण गरम पाण्यामध्ये छान असे थोडे शिजवलेले आहेत ना, म्हणजे अर्धा एक तास भिजत ठेवलेले गरम पाण्यात. आता हे व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये थोडे शिजू द्यायचे. आपल्याला रस्सा पातळ हवा असेल तर आपण यामध्ये पाणी जास्त घालून शिजवायचे. छान असं रटमटत आहे, तर त्या रटमटत असतानाच आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित ही आधी ब बटाटी वगैरे शिजू द्यायची. तर आता हे बघा मी पहिलं को को कोकम घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ पहिलं जास्त कधी घालायचंच नाही, थोडंसंच घालायचं. आता हे मीठ आणि कोकम का घातलं आहे, कारण जेणेकरून सर्व हे बटाटीला वगैरे ते मीठ व्यवस्थित लागलं जातं. आणि हे छान असे बटाटे शिजेपर्यंत आपले सोडे ते गरम पाण्यात व्यवस्थित असे थोडे झालेलेच असतात. फक्त आता ह्यामधली ही बटाटे शिजायला हवी आहे ना, आणि ग्रेव्ही आपल्याला थोडी अजून जाडसर हवी आहे, तर त्यामुळे पाणीचं पूर्ण अर्ध कमी होईपर्यंत हे शिजू द्यायचं.
आता हे मी पूर्ण शिजू देते. हे बघा छान असं आपलं हे बटाटी वगैरे छान अशी आहे बघा आपली शिजली गेली आहे. हे बघा व्यवस्थित शिजली गेली आहे आणि रस्सा पण आपल्याला हवा तेवढा झाला आहे. आणि अजून गॅस बंद करून थंड झालं तरी ही ग्रेव्ही अजून जाड होणार. बघा पाणी टाकून किती पातळ होते. तुम्ही कांदा टोमॅटोमध्ये करा किंवा हे असं कांदा खोबऱ्याच्या वाटपात करा. ही सुक्या सोड्याची भाजी खूप छान अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही अशी असेल तर तुमच्याकडे तुम्ही करून पहा, मस्त लागते. तर आता आपण हे गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आणि मग कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, कांदा खोबऱ्याचं वाटण घालून आपण आता ही सुक्या सोड्याची रस्सा भाजी छान अशी तयार केलेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्त राहा.